छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वलगावमधले नामांकित गुरुदेव युवा गणेश उत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक भव्य दिव्य अतिशय उत्साहामध्ये जल्लोषात पूर्ण करण्यात आली आहे. शुक्रवार रोजी सहा सप्टेंबर रोजी वीर अहिल्याबाई होळकर चौक, धनगरपुरा, वलगाव येथून मूर्तीचे पूजन श्री बबनरावजी खैरकर यांच्या हस्ते करण्यात आले. मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीमध्ये महाकाल, अर्धनटेश्वर महादेव, कालिका देवी, वीर अहिल्याबाई होळकर, राम लक्ष्मण, सीता, कृष्ण, सुदामा मित्र, वासुदेव नवनाथ देव आकर्षण ठरले. यावेळी सहभागी बॉबी बँजो बँड, ढोल पथक, महिला पुरुष भजनी मंडळी, देवी देवतांचे वेशभूषा केलेल्या पंधरा झाक्या, बैलबंडी चार, ट्रॅक्टर ट्रॉली बारा होत्या. मिरवणूक यशस्वी पार पाडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, मंडळाचे व्यवस्थापक मनोज खवड, अध्यक्ष श्रीकांत खवड, सचिव वैभव अवघड, गैरव शिंदे, मोहन मुंदाणे, स्वराज गादे, रुपेश कोयकार, विशाल खवळ, अनिकेत ढगे, अनिकेत नवरे, लक्ष्मीकांत टेकाडे, अनुज बोबडे, सनी चारथड, गोकुळ कोयकार, राम सांगादे, अमोल गावनेर, अक्षय कोहेकार, सुमित ढगे, सचिन अवघड, आकाश सातंगे, अथर्व डवगे, रोहित बोबडे, देवा मिटांगे, अभि कवांगे, भूषण नवरे, राज अवघड, आर्यन कोयकार, पियुष खैरकर आणि समस्त समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अहमद अली, अमरावती.